नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यामध्ये बहुतांश भागांमध्ये पाऊस पडत आहे. म्हणजे जो काही मान्सूनपूर्व पाऊस आहे तर तो बऱ्याच ठिकाणी पडलेला आहे आणि खरोखर आता मे महिन्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्र राज्यातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पावसाने धुमाकूळ घातलेला आपल्याला पाहायला भेटतो. आणि मग शेतकरी बांधवांना आता एकच प्रश्न पडतो, कारण बऱ्याच जिल्ह्यांमध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जवळपास संपूर्ण जिल्ह्यांमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणावरती पाऊस झालेला आहे. काही ठिकाणी गाराही झालेला आहे, काही ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे. तर मग आता शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की नक्की आम्ही पेरणी केव्हा करायची, म्हणजे पेरणी आता लगेच केली तर चालेल का? कारण आता जर आपण कालपासूनचा हवामान अंदाज जर पाहिला तर कालपासून बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पावसाने उघडीक दिलेली आहे. तर मग आता या उघडीकमध्ये पेरणी करावी का असा प्रश्न शेतकरी बांधवांना पडलेला आहे. आणि शेतकरी बांधव कमेंट्समध्ये देखील विचारतात की नक्की शेतकरी बांधवांनी पेरणी केव्हा करायची, म्हणजे पेरणी योग्य वेळ नक्की 2025 मध्ये केव्हा आहे, जून महिन्यामध्ये पेरणी केली तर चालेल का? तर हाच हवामान अंदाज म्हणजे आजपासून जो हवामान अंदाज असणार आहे तर तो नक्की कसा असणार आहे, केव्हा पाऊस पडणार आहे, शेतकऱ्यांनी कोणकोणती कामे करून घ्यायची आहे, शेतकऱ्यांनी नक्की आपल्या शेतामध्ये पेरणी केव्हा करायची आहे, या सर्वांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, जे की पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून हवामान अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर आजपासून मित्रांनो आपण जर हवामान अंदाजचा विचार केला जून महिन्याचा, तर आजपासून 7 जूनपर्यंत पाऊस जो आहे तर तो थोडासा शांत असणार आहे. म्हणजे बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पाऊस कमी प्रमाणामध्ये पडणार आहे, म्हणजे पाऊस विश्रांती घेणार आहे आणि 7 जून नंतर पुन्हा पाऊस सुरू होणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये हलक्या तर मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये पुन्हा वादळी वाऱ्यांसह पाऊस पडणार आहे, असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांसाठी मेसेज देण्यात आलेला आहे, तो म्हणजे शेतकरी मित्रांनो 1 जून ते 7 जून या कालावधीमध्ये जो पावसाचा खंड आहे किंवा पावसाची उघडीक आहे, तर या कालावधीमध्ये तुम्ही सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या शेतीची मशागत करून घ्यायची आहे, जेणेकरून 7 जूनपासून पुन्हा पाऊस सुरू होणार आहे आणि 7 जूनपासून पाऊस सुरू झाल्यानंतर आपल्या शेतीची शेतीची मशागत करण्यासाठी तुम्हाला वेळ भेटणार नाही. त्यामुळे 1 जून ते 7 जून या कालावधीमध्ये तुम्ही तुमच्या शेतीची मशागत करून घ्यायची आहे, कारण 7 जूनपासून पुन्हा पाऊस सुरू होणार आहे. परंतु जर आपण पेरणीचा विचार केला तर 1 जून ते 7 जून या कालावधीमध्ये जर पाऊस नाहीये तर असा शेतकऱ्यांना असा प्रश्न पडतोय की आम्ही आमच्या शेताची पेरणी करावी का? तर शेतकरी मित्रांनो आता हवामान अंदाजानुसार काही जिल्ह्यांमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे, परंतु काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडलेला आहे. तर मग आता तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस कसा पडलेला आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये पावसाची जी पातळी आहे, पाण्याची जी पातळी आहे ती खोलवरती गेलेली आहे का, किंवा तुमच्या विहिरींना पाणी उतरलंय का, या स्थितीनुसार म्हणजे तुम्ही तुमच्या क्षेत्राची पाहणी करायची आहे. तुम्हाला जर तुमचं क्षेत्र पेरणी योग्य वाटत असेल, तुम्हाला जर तुमच्याकडे जो पाऊस झालेला आहे तो अंदाज घ्यायचा आहे जर तुम्हाला असं वाटत असेल की थोडे दिवस जरी पावसाने विश्रांती घेतली, म्हणजे 10-15 दिवस जरी पावसाने विश्रांती घेतली तरीसुद्धा आमचं शेतातील जे पीक आम्ही पेरणार आहोत तर ते पीक दम धरू शकतं. म्हणजे जेवढी तुमच्या शेतीची पाण्याची जी पातळी आहे ती खोलवर गेलेली आहे की थोडे दिवस पाऊस जरी झाला नाही तरीसुद्धा तुमचं शेतातील जे पीक असणार आहे तर ते दम धरेल किंवा त्याची पाणी टिकवून ठेवण्याची क्षमता असेल. तर अशाच शेतकरी बांधवांनी, अशा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी पेरणी करायची आहे. अन्यथा तुम्हाला जर तुमच्या शेतामध्ये जर पाऊस कमी झाला असा वाटतोय किंवा तुमच्या शेतातील तुमच्या विहिरींना जर अद्यापही पाणी उतरलेलं नसेल तर तुम्ही तुमच्या पेरणीसाठी थांबायचं आहे. कारण 1 जून ते 7 जून या कालावधीमध्ये हे 5 ते 6 दिवसांचा वेळ आहे आणि हा वेळ जो आहे तर तो शेतीची मशागत करण्यामध्येच जाणार आहे शेतकरी बांधवांचा. त्यामुळे मित्रांनो तुम्ही थोडंसं थांबून पेरणी करायची आहे, जेणेकरून जून महिन्यामध्ये थोडासा पावसाचा खंडही सांगितलेला आहे, कमी प्रमाणामध्ये पाऊस सांगितलेला आहे. कारण आपण जर मे महिन्याचा विचार केला तर मे महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडलेला आहे, बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पाऊस पडलेला आहे जो की अनपेक्षित होता. मान्सून पूर्व जो पाऊस पडलेला आहे जर तो मोठ्या प्रमाणावरती हा महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण जिल्ह्यांमध्ये पडलेला आहे आणि हा मान्सून पूर्व भाग बदलत रोज पाऊस पडलेला आहे. परंतु आता सध्या जर आपण अहमदनगर जिल्ह्यातून म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातून आहोत तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस उघडलेला आहे. जसं की पंजाबराव डख साहेबांनी सांगितलं होतं की 1 जून ते 7 जून या कालावधीमध्ये पाऊस असणार नाहीये. तर त्याचप्रमाणे आपण पाठीमागेही पाहू शकता थोडंसं वातावरणामध्ये शांतता आहे, म्हणजे पावसाचं कुठल्याही प्रकारे वातावरण नाही आणि 7 जूनपर्यंत वातावरण असंच असणार आहे, जेणेकरून शेतकरी बांधवांनी त्यांच्या शेतीची मशागत करून घ्यायची आहे आणि त्यानंतर पुन्हा पाऊस सुरू होणार आहे. त्यानंतर तुम्ही पुढे आपल्या शेतामध्ये पेरणी करण्याचा विचार करू शकता. मित्रांनो ही माहिती कशी वाटली, म्हणजे तुम्हाला एकंदरीत जर सांगायचं झालं तर पेरणी करण्यासाठी शेतकरी बांधवांना थोडंसं थांबायचं आहे, विश्रांती घ्यायची आहे. आपण फक्त या कालावधीमध्ये जो काही पाऊस उघडलेला आहे या कालावधीमध्ये फक्त आणि फक्त शेतीची मशागत करून ठेवायची आहे आणि त्यानंतर आपला अजून जून महिना पूर्ण बाकी आहे. आत्ताशी आजच आपल्याला 1 जून आहे, म्हणजेच जून महिना सुरू झालेला आहे आणि अद्याप आपल्याला पेरणीसाठी भरपूर वेळ आहे. पाऊस यावर्षी लवकर आलेला आहे, मान्सून लवकर महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे. दरवर्षी मान्सून हा उशिरा अंदमान निकोबार बेटावरती दाखल होत असतो आणि त्यामुळे महाराष्ट्रात सुद्धा मान्सूनचं आगमन उशिरा होत असतं. परंतु 2025 मध्ये मान्सून 7 ते 8 दिवस लवकरच अंदमान निकोबार बेटावरती दाखल झाला आणि तेवढ्याच लवकर महाराष्ट्रामध्ये सुद्धा दाखल झालेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्ही कुठल्याही प्रकारची पेरणीसाठी घाई करायची नाहीये. अद्याप आपली पेरणीची वेळ आलेली नाहीये. आपण खरं तर जून महिन्यामध्ये जूनच्या शेवट शेवट पेरणी करत असतो, त्यामुळे सध्या तरी कुठल्याही शेतकरी बांधवांनी पेरणी करायची घाई करायची नाही आणि जे शेतकरी बांधव पेरणी करतील त्यांनी आपल्या क्षेत्राची संपूर्ण पाहणी करायची आहे, आपल्या स्वमताने पेरणी करायची आहे. मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.